Tutti frutti cake बनवण्यासाठी एक कप रवा लागणार आहे बारीक, अर्धा कप साखर लागणार आहे. त्यानंतर आपली दुधावरची जी साई असते ना, दुधावरची काढलेली ताजी साई, मी आजची साई काढून घेतली आहे. दोन दिवसाची जमू शकते, जास्त जुनी साई घेऊ नका. ही वरची साई काढून घेतलेली आहे. हे वन वन थर्ड कप साई आहे. वन फोर्थ कप तेल आहे, आपलं प्लेन तेल. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दूध रवा भिजवण्यासाठी, आणि पुढे जसं लागेल तसं आपण घेऊयात. दुधाचं काही मेजरमेंट नाही आहे. आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी मिळाल्यानंतर आपण दूध घालणे बंद करणार आहोत, त्यामुळे लागेल तितके आपल्याला दूध घालणार आहोत आपण. त्यानंतर लागणार आहे आपल्याला टुटी फ्रुटी. हे पहा, ही टुटी फ्रुटी आहे. आपण टुटी फ्रुटी केक बनवत आहे तर भरपूर आपल्याला टुटी फ्रुटी लागणार आहे. मला एकच कलरमध्ये मिळालेली टुटी फ्रुटी आहे, रेडमधली. त्या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे हा सोडा, हा खाण्याचा प्लेन सोडा आहे. त्यानंतर फ्ले फ्लेवरसाठी मी इलायची घालणार आहे. या केकमध्ये इलायची एसेन्स छान लागते, त्यामुळे मी यामध्ये इलायची टाकणार आहे. सगळ्यात मेन इंग्रेडियंट्स म्हणजे बेकिंग पावडर. आपल्याला ही बेकिंग पावडर लागणार आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता, बेकिंग पावडर सगळ्यात चांगले असतात. ही लागणार आहे आपल्याला बेकिंग पावडर. प्रथम आपण ओव्हन प्रीहीट करून घेऊयात. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला दहा मिनिटासाठी ओव्हन प्रीहीट करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हा टीन रेडी करायचा आहे. कागदाला तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे हा बटर पेपर घरीच तयार होतो. आणि साईडला पण मी थोडे लावून घेणार आहे, जेणेकरून केक आपला चिटकणार नाही. तर आपला टीन रेडी झाला आहे. आता वळूयात पुढच्या प्रोसिजरकडे. त्यामध्ये आपल्याला हा रवा घ्यायचा आहे. हा रवा झिरो नंबरचा रवा आहे, हा एकदम बारीक अशा प्रकारचा रवा घ्यायचा आहे आपल्याला. थोडे थोडे करत दूध घालायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे.
आपण दूध घालताना त्यामध्ये वन टीस्पून आपल्याला गव्हाचे पीठ घालायचे आहे, जेणेकरून या केकला ब-, चांगली बाइंडिंग येईल, कारण हा रवा केक आहे. तर आपण अजून पाणी आपल्याला लागणार, दूध आपल्याला सॉरी दूध आपल्याला लागणार आहे. हे पहा, हे पहा यामध्ये आपण गव्हाचे पीठ घातले आहे, कारण की रवा हा असा सुटा सुटा असतो, त्याला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला रव्यामध्ये दूध घालायचे आहे. हे पहा, आपल्याला अजून थोडे दूध लागणार आहे, तर मी हे दूध रव्यामध्ये घालून घेतले आहे. पाहू शकता रवा किती दूध पित आहे, म्हणजे रव्याला दूध आटत आहे. हे पहा, या स्टेजला आपल्याला थोडं दहा मिनिटं रेस्ट द्यायची आहे. दहा मिनिटं आपण हा रवा झाकून ठेवूयात. दहा मिनिटं झाले आहेत, आपला रवा चांगला भिजला गेला आहे दहा मिनिटं. आता आपण पुढची प्रोसिजर करू. आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला हा रवा पूर्ण त्यामध्येच आपण टाकणार आहोत हे दुधावरची साई जी आपण मलाई काढून ठेवली होती ती. हे पहा, त्यानंतर आपल्याला लागणार आहे साखर. त्यानंतर घालणार मी आहे हे तेल आणि थोडे दूध टाकून मी हे ग्राइंड करून घेणार आहे. आपल्याला यामध्ये इलायची घालाय-, घालायची आहे. आपले बॅटर रेडी झाले आहेत. तर आपण हे बॅटर, हे पहा किती मस्त कन्सिस्टन्सी झाली आहे.
आपले हे बॅटर आपण मिक्सरला फिरवून रेडी करून घेतले आहे. हे आपल्याला टुटी फ्रुटी घालायची आहे, कारण हा टुटी फ्रुटी केक आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये टुटी फ्रुटी घालायची आहे. आणि ही टुटी फ्रुटी घालताना आपल्याला त्यामध्ये थोडे पीठ लावून घ्यायचे आहे, जेणेकरून टुटी फ्रू टुटी फ्रुटी खाली बसणार नाही. असं आपल्याला नॉर्मल पीठ लावून घ्यायचे आहे टुटी फ्रुटीला, जेणेकरून ती टुटी फ्रुटी तळाला बसणार नाही केकच्या बेक होताना. नंतर आपल्याला ही टुटी फ्रुटी केकमध्ये घालायची आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत बेकिंग पावडर. आपण घालणार आहोत वन टीस्पून बेकिंग पावडर घालणार आहोत. आणि one four teaspoon baking soda घालणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे एका डायरेक्शनमध्ये फिरवून आपल्याला मिक्स करायचे आहे. पहा, आता आपण टीनमध्ये बॅटर घालूयात. आपले बॅटर घालून रेडी झाले आहेत. आता टुटी फ्रुटी केक आहे तर ऑफकोर्स टुटी फ्रुटी भरपूर पडणार. हा डिसेंबर महिना आहे आणि नव हॅपी न्यू इयर येणार आहे, तर मुलांना केक हवे असतात, तर तुम्ही अशा प्रकारे घरी बनवू शकता आणि मुलांना खाऊ घालू शकता. मुली खूप मुलं खूप खुश होतील तुमचे. असा केक तुम्ही हॅपी न्यू इयरला बनवा. मस्त रेसिपी आहे. हे पहा, भरपूर टुटी फ्रुटी घातली आहे मी.
तर चला मग आपला केक बेक करण्यासाठी रेडी झाला आहे. तर मी बेक करायला ठेवते. आता हा टीन आपण ओव्हनमध्ये ठेवणार आहोत. आपले ओव्हन पण प्रीहीट झाले आहे दहा मिनिटासाठी आणि केक पण टीन ठेवण्यासाठी रेडी आहे. हे पहा, एकशे ऐंशी सेल्सिअसला चाळीस मिनटं बेक करणार आहोत. हे पहा, आपला केक रेडी झाला आहे. पाहू शकता किती मस्त असा बेक झाला आहे. हा केक बेक झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी आपण टूथपिकनी टेस्ट करूयात. हे पहा, टूथपिक एकदम नीट अँड क्लीन निघली आहे, म्हणजे हा केक बेक झाला आहे. तर आपण टीनमधून बेक केक काढून घेऊयात. ट्रस्ट मी, अशा प्रकारचा केक तुम्ही करा, कधीच फसणार नाही आणि कधीच रेसिपी बिघडणार नाही. अशा प्रकारे या मेजरमेंटने तुम्ही हा केक तयार करा, खूप मस्त केक तयार होईल. पाहू शकता किती मस्त केक आपला फुलला आहे. त्यानंतर आपण केक टीनमधून हा केक काढून घेऊयात. केक थंड झाला त्याच वेळेला आपल्याला काढून घ्यायचा आहे, नाहीतर केक तुटण्याची भीती असते. वाव, किती मस्त टीनच्या बाहेर निघला आहे, पाहू शकता. वाव, गरम आहे. गरम असताना जर आपण केक का म्हणजे काढला तर केक क्रॅक होण्याची भीती असते, त्यामुळे हळुवारपणे वरचा कागद काढून घ्यायचा आहे. केक खूप गरम आहे, हे बघा वाफा निघत आहे. तर किमान दहा ते वीस मिनिटं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण केकच्या स्लाइड करून घेऊयात.
हे पहा, पाहू शकता किती मस्त फुलला आहे आपला हा केक. हे पहा, जवळून पण तुम्ही पाहू शकता स्ट्रक्चर. हे पहा, हे पहा किती मस्त झाला आहे आपला केक. हे पहा, परफेक्ट.
टूटी फ्रूटी रवा केक या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही जर बनवला तर नक्कीच तुमचाही परफेक्ट केक बनेल. तुम्हाला थोडीफार पण ही जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.